आपण Pitrupakash Thali बघणार आहोत, म्हणजे कशी झटकीपट होते ते. आणि ह्या इथे मी एक दिवस अगोदरच तयारी केलेली आहे, त्याच्यामुळे आपला टाईम देखील असणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब. तर इथे आदल्याच दिवशी मी ना भाजी आता बघा साफ करून ठेवणार आहे. शेंग आहे, गवार, भेंडी, कारला आणि एक वांग घेतलेलं आहे. या 5 प्रकारच्या भाज्या आपल्याला एकत्रच करणार आहे, वेगवेगळ्या करण्यापेक्षा मी एकत्रच करून घेते. तर या स्वच्छ प्रथम धुवायच्या आहेत आणि नंतर बारीक कापून कुकरला मी शिजवून ठेवणार आहे. तर इथे बघा मी भाज्या शिजवत ठेवलेल्या आहेत, बटाटे आणि अळूवडीची पानं लावलेली आहेत. तर चला आता या दुसऱ्या दिवशी आता मी तयारी करून घेत म्हणजे आता करत आहे सुरुवात. तर तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये ना मी सगळ्यांना हिरव्या मिरचीचं वाटण टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी कढीपत्ता हळद टाकून घेतलेली आहे. हे बघा, हे मी आता मिक्स ज्या भाज्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि परतून घेणार आहे. आता वांगी करणार आहे, तिथे करणार आहे. तर तेल टाकलेलं आहे, तेल गरम झाल्यावरती कढीपत्त्याचे काही पानं टाकलेली आहेत आणि ना आता हिरवा मसाला वाटण केलेलं होतं ते टाकलेलं आहे आणि वांग्यामध्ये देखील हाच मसाला मी भरलेला आहे. तर छान मस्तपैकी परतून घ्यायचं. हळद टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा, ती छान मस्तपैकी आता मिक्स करत आहे. त्यानंतर ही बघा मी वांगी टाकलेली आहे आणि हा मसाला जो आहे तो आता टाकून घेणार आहे आणि छान मस्तपैकी अशी मिक्स करायची आहे आणि फक्त ही वाफेवर शिजवायची किंवा. त्यानंतर इथं कढई तापल्यावरती ना इथे तेल टाकलेलं आहे, मोहरीची फोडणी दिलेली आहे इथे आता पिठलं. त्यानंतर इथे लसूण टाकलेला आहे, इथे 5 ते 6 पाकळ्या चेचून आणि हा हिरवा मसाला टाकलेला आहे. 4 ते 5 चमचे घेतलेले होते पीठ. हे आता मी पिठलं हे मिक्स करून घेत आहे. बेसन जे मिक्स केलेलं आहे ते 4 ते 5 चमचे इथे बेसन घेतलेले होते आणि झाकण लावून आता मी शिजवून देणार आहे. अजून बघा अळूची आता वडी तळून घेत आहे. तर जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि ह्या रात्रीच वड्या मी वाफून घेतलेल्या होत्या. तर आता अळू वड्या मी तळायला ठेवलेल्या आहेत. तरी असे म्हणजे लवकर केलं ना आदल्या दिवशी तयारी तर लवकर होतो आपला स्वयंपाक. तर चला आता मी वड्या तळून घेत आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. येथे बघा अळूवडी देखील झालेली आहे, आमटी देखील करून घेतलेली आहे आणि पुरणपोळ्या देखील मी केलेल्या. पुरणपोळी ठेवलेली आहे, बटाट्याची भाजी आहे, सॅलड आहे, वांगं, मिक्स भाजी आपली आणि मेथीची भाजी देखील मी करून घेतलेली होती. रवा आहे, पापड आणि कढी आहे, आमटी आहे. तर हा असा आपला नैवेद्य तयार झालेला आहे आणि भात आहे. तर ही प्रत्येक भागातली वेगवेगळी रेसिपी असते. तर तुम्हाला ही कशी रेसिपी वाटते ते मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुन्हा अशा नवीन रेसिपीसोबत. बाय.